एकच जिद्द हक्काची नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची. भारत माता की जय. वंदे वंदे. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. एकजुटीचा शेती आमच्या हक्काची. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
आम्ही तीन भाऊ आहे आणि एकूण तीन एकर शेती आहे. तिघांना एक एक एकर येते. बागायत सुपीक जमीन आहे आमची. जवळजवळ दोन लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती. आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तिपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे. याला पॅरलल रत्नागिरी गोवा, रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तिपीठात काही गरज नसताना आमच्या बोलकांडीवर हा लो लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या झेलायला लागल्या तरीसुद्धा आम्ही ह्या रस्ता होऊ देणार नाही. ही एकच आमची जिद्द आहे.
मी नांदेड जिल्ह्यातील एक शेतकरी आहे आणि मी अल्पदू अल्पभूधारक शेतकरी आहे. माझी एक एकर जमीन आहे, ती संपूर्ण या शक्तिपीठ महामार्गात जात आहे. मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला, माझ्या आईवडिलाला, सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही. एक जिद्द, एक जिद्द.
गिरगाव येथून, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेला आहोत आणि आमची शेती गट क्रमांक सहाशे चार आहे. या शेतातून हा हा रस्ता जात आहे, म्हणून हा विरोध करण्यासाठी व आम्हाला ती जमीन इंचभर सुद्धा या शासनाला देण्याची आमची इच्छा नाही करिता आम्ही आज आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित झालेलो आहोत.
इथलं माझी दीड एकर जमीन आहे, त्याच्यातली तीस गुंठे चालली माझी, तीस गुंठेच उरायली. आणि पहिलेच आमच्या तिथं एक हायवे गेलेला आहे, त्याच्यात आमची पूर्ण जमीन गेलेली आहे. आता उरली सुरली ती बी गव्हर्नमेंट घ्यायली. आता कसं करावं? फाशी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. उरायली फक्त तीस गुंठे जमीन. आता मला तीन लेकरं आहेत आणि पूर्ण हायवे पहिले अगोदर एक हायवे गेलेला आहे तिथं आमच्या वावरात, त्या हायवेमध्ये पाच सहा एकर जमीन गेलेली आहे आमची.
आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं? हा ह्या सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत. हा सगळा त्यांचा षडयंत्र आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलथापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला, हा प्रोजेक्ट रद्द झाला. हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला आणि सर्वांनी सांगितलं. आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला? तुमचे स्वप्न साकार करण्याकरता, तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता? आमचे स्वप्न नाहीत का? आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं या
मारुती ज्ञानबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तिथं साडेतीन एकर जमीन आहे. राहतं घर आहे शेतामध्ये, सगळं घर बी चाललं, शेत बी चाललं. आता तिथं जर गेलं, आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली, कशी केली, कारखाने केले, उली तिली इकली इकलं नाही, रोगाला बळी पडली, पण मरण पत्करलं, पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही. आमच्यासाठी त्यांनी राखून ठेवली जमीन. आज ती जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडले कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला आणि बाकीकडले सगळे एक करायला मंजुरी आहे त्यांची, असं मुख्यमंत्री साहेब म्हणतात. आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले, ही केले, पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले. आणि गा- गावाकडे आले तर सांगायचं, बाबा नाही आमच्याकडे करू नका, हे चांगलं नाही, आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव. आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय. आज दूध काढू दिलं नाही, मारके जनावर घरी लेकर वाळ, आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न न इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागितल्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
मी बाधित शेतकरी सुरेश संगपाळ, होन्नूर, कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका, गाव होन्नूर. मी बाधित शेतकरी. या महामार्ग अ, शक- शक्तिपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी, बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या कले प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमच्या आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी पन्नास ज- जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी मनशाला सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होते. आणि यातूनच आम्ही शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
तुमची जमीन किती जाते?
आ?
जमीन किती जाते जमीन?
माझी पाऊण एकर जाते आणि विहीर आहे माझी बेचाळीस फूट, बावीसशे फूट लाईन आहे माझी.
हम्म. आणि ते विहिरी जाते?
विहिरीसह जाते. सात विहिरी आमच्या लाईन जातात.
सात विहिरी?
सात विहिरी, सात जणांचे आमच्या.
होय काय?
होय.
तुम्ही बाबा सगळे गाव भावकीत लोक?
हा, भावकीतले शेजारी आमचे, शेजारी आहेत ते सगळे.
होय काय?
सात विहिरी आहेत.
आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आम्हाला दीड हजार रुपये लाडकी बहीण म्हणून नको आहे, फक्त आमच्या शेती वाचवा, त्याच्यावरच आमचं सगळं उदरनिर्वाह आहे. आमची मुलं बाळं त्याच्यावरच जगतात, ते केलं आम्ही करायचं काय? त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, दीड हजार आमचे बंद करा, पण आमची शेती वाचवा.
जाणार आहे श- शक्तिपीठ रस्त्याकडं. ते आम्हाला शक्तिपीठ रस्ता नको आहे. आमच्या मुलाबाळासनी नोकऱ्या नाहीत.
सगळी जाते
आमच्या आईवडिलांनी आम्हाला देताना एक एकर रान असलं तर आम्ही आम्हाला दिलं का, तर त्या रानातली भाजी खुडून जर आणली ती माझी लेक जगल ह्या आशानं दिलेलं आहे.
इकडं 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 अशी सगळी जाते. इकडं कसं करणार?
ती जर आता ही काढून घेऊन रस्ता जर काढत असेल तर आम्ही जगायचं कशावर?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.